नमस्कार, नावडती भाजी आवडती कशी बनवायची हे बघणार आहोत. तर आज आपण tondlichi bhaji करणार आहोत. नाक मुरडणारे देखील आवडीने खातील जर तुम्ही या पद्धतीने tondlichi bhaji केली तर. काही भागामध्ये याला tondlichi bhaji म्हणतात, काही भागामध्ये कुंदरू म्हणजे हिंदीमध्ये म्हणतात आणि त्याच पद्धतीने गावाकडे याला टेंडुळाची भाजी म्हणतात. तर मग ही भाजी बनवायची कशी, तर मग आपण सविस्तर बघणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक पाव साधारण तोंडली घेतलेली आहेत. तर इथे आपण तोंडली जे आहेत कट करताना याचे मागचं देठ आणि समोरचं देठ कट करून टाकायचं आणि एकदम पातळ आपल्याला हे तोंडली चिरून घ्यायची आहेत. एकदम जाड ठेवायची नाही आहेत, म्हणजे भाजी जी आहेत टेस्टी बनवण्यासाठी एकदम पातळ तुम्ही तोंडली चिरून घ्या. आणि यामध्ये 2 चम्मच मी तेल टाकलेलं आहे. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे टाकून घेतलेले आहेत. त्याचप्रकारे यामध्ये एक चॉप केलेला कांदासुद्धा टाकलेला आहे आणि लसूण अद्रक पेस्ट टाकायची आहे. हे मस्त परतून घ्यायचं आहे, साधारण 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. थोडा कांदा गोल्डन ब्राऊन आला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा साधारण 2 ते 3 मिनिट. अर्धा चम्मच मीठ, 1 चम्मच तिखट, 1 चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायचे. साधारण परतून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं, म्हणजे हे वाफेने होऊन जाणार. तर यामध्ये आपल्याला तोंडली टाकून घ्यायची आहे, जे आपण चिरून घेतलेली होती, स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेली होती सर्वप्रथम. तर ती टाकून घ्यायची, साधारण 4 ते 5 मिनिट परतून घ्यायची. साधारण 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी चना डाळ टाकायची आहेत आणि ही चना डाळ जी आहे ते भिजायला ठेवलेली होती. साधारण 1 ते 1.5 तासामध्ये ही चना डाळ जी आहे भिजून जाते. तर ही सारा टाकायची. भाजीची चव वाढवण्यासाठी आपण इथे चना डाळीचा वापर केलेला आहे. फक्त जर tondlichi bhaji तशीच बनवली तर मग खाणारेही खाणार नाहीत, त्यामुळे काय करायचं तर चणा डाळ टाकायची यामध्ये आणि थोडं ताट ठेवायचं यावर किंवा प्लेट ठेवायची, असं खोल ताट असेल तर ठेवू शकता. आणि यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे पाण्यामुळे काय होणार की ताटामध्ये पाणी असेल तर भाजी करपणार नाहीत आणि लवकर शिजणारसुद्धा. आणि यामध्ये जे आहेत आपल्याला पाणीसुद्धा नंतर टाकून घ्यायचं नाही आहे, लो फ्लेमला होऊ द्यायची. नंतर भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे भाजी शिजल्यानंतर आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो आपल्याला बंद करून द्यायचा आहे. तर झटपट अशी tondlichi bhaji तयार आहे. न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. Thank you.